नमस्कार. आपण ऐकतोय डॉक्टर सौ अनुराधा सुधीर कुलकर्णी लिखित अमृतमयी ज्ञानेश्वरी, श्री ज्ञानेश्वरीचा रसास्वाद. आजचा भाग आपला चालला एक्केचाळीसावा. जनसेवा हीच ईश्वर पूजा. यमक, अनुप्रास, रूपकादी अलंकारांनी मंडित, तत्वार्थांनी परिपूर्ण, श्रद्धाभावाने ओथंबलेलं असं सद्गुरू नमन चौदाव्या अध्यायाच्या प्रारंभी श्री ज्ञानेश्वर करतात. या अर्थचमत्कृतीयुक्त गुरुगौरवाने अपूर्व असाच काव्यविलास होतोय. चौदाव्या अध्यायातील एक ओवी आहे, तू जयाप्रती लपसी तया विश्व हे दाविसी, प्रकटतई करीसी आघवेची तू. चौथी ओवी आहे. या ओवीचा अर्थ असा आहे की हे गुरुदेवा, तू ज्यांच्यापासून लपतोयस त्यांना तुझं आत्मस्वरूप न दिसता विश्व दिसतं आणि ज्यांच्यासमोर तू प्रकट होतोस त्यांना विश्वात सर्वत्र तूच दिसतोयस. श्री गुरूंच्या परमात्म स्वरूपाबद्दल ज्यांना अज्ञान असतं त्यांना भेदभावपूर्ण अनंत विकारांनी भरलेलं जग दिसतं आणि अपार श्रद्धेने सद्गुरूंना शरण जाणाऱ्यांसमोर गुरूंचं आध्यात्मिक रूप प्रकट होऊन त्यांना गुरुशिवाय काहीही दिसत नाही असं सांगून श्री ज्ञानेश्वर पुढे म्हणतायत, गारुड्याला समोरच्याची नजर चोरण्याची नजरबंदीची कला अवगत असते, पण देहभाव असणाऱ्यांसमोर स्वतः चोरून राहण्याची गुरूंची कला अद्भुतच आहे. अर्थातच ज्यांचा देहभाव गळतो त्यांच्यावरच गुरु प्रसन्न होतात. जोवर वेद ब्रह्मस्वरूपापर्यंत पोचत नाहीत तोवर ते उत्कृष्ट वक्तव्याच्या प्रतिष्ठेतच असतात, पण ब्रह्मस्वरूपाचं वर्णन करण्याची वेळ आली की त्यांना नेती नेती म्हणत मूग गिळून बसावं लागतं. त्यांच्याच पंक्तीत म्हणजे मौन स्थितीत आम्ही गुरुगौरव करताना बसतो असं सांगून श्री ज्ञानेश्वर पुढे म्हणतायत पंधराव्या ओवीत, या लागी आता स्तुती सांडून निवांता, चरणी ठेवी जे माथा हेची भले. यासाठी आता स्तुतीचे बोल सोडून निवांतपणे केवळ गुरुचरणांवर डोकं ठेवणं चांगलं आहे.
असं जरी श्री ज्ञानेश्वर म्हणत असले तरी नंतर ते गुरु प्रार्थना करतात की आपण माझ्यावर ग्रंथ लिखाणास्तव कृपा केली तर मी सुलक्षणांनी युक्त अशा विचार सुवर्णांची कर्णभूषणं संतांना घालीन. अखेर आता हे स्तुतीपर बोलणं सोड, गीताश्रवणाची श्रोत्यांची उत्कट इच्छा मोडू नकोस असा गुरु आदेश आल्यावर श्री ज्ञानदेव लढीवाळपणे सांगतात की गुरूंनी स्वमुखाने ग्रंथ सांग असं म्हणावं याचीच मी वाट पाहत होतो. यानंतर तेराव्या अध्यायातील क्षेत्र क्षेत्रज्ञ योगाचा उल्लेख करून श्री ज्ञानेश्वर म्हणतात, प्रकृतीच्या योगाने आत्मा संसारी असल्यासारखा झाला. हा असंगाला संग कसा होतो? सुखदुःखादी भोग प्राप्त करून देणारे प्रकृतीचे गुण किती आणि कसे? त्या गुणांच्या पलीकडे जाणाऱ्यांची चिन्ह काय आहेत? हा गीतेच्या चौदाव्या अध्यायाचा प्रतिपाद्य विषय आहे. भगवंतांचं बोलणं अर्जुन विलक्षण एकाग्रतेने ऐकत होता. त्यामुळे हर्षित झालेल्या भगवंतांनी त्याला दिलेलं प्रशस्तीपत्रक श्री ज्ञानेश्वर शब्दांकित करतायत. त्रेसष्टावी ओवी आहे. मग म्हणे गा प्रज्ञाकांता उजविली अजी वक्तृत्वता, जे बोला एवढा श्रोता जोडलासी. साक्षात प्रज्ञेचा जणू पती असल्याप्रमाणे बुद्धिवान अर्जुनाला भगवंत म्हणतायत की तुझ्यासारखा उत्कृष्ट अवधान देणारा श्रोता मिळाल्यामुळे आज माझी वक्तृत्वरूपी कन्या उजवली गेली आहे, कारण माझं जेवढं व्याख्यान तेवढंच तुझं अवधान आहे. भगवंतांच्या बोलण्यातील शब्दन शब्द अर्जुन जीवाचे कान करून ऐकत होता आणि त्यामुळेच आज आपल्या वक्तृत्वरूपी कन्येला अर्जुनासारखं योग्य स्थळ मिळाल्याचं समाधान भगवंतांना वाटतंय. भगवद्गीतेच्या आठव्या अध्यायात कर्माची व्याख्या पुढील प्रमाणे दिलेली आहे. भूतभावोद्भव करो विसर्गः कर्मसंजित ज्ञतः. अक्षर ब्रह्मापासून भूतमात्रांची उत्पत्ती करणारा व्यापार म्हणजेच कर्म. याच कर्मसंकल्पनेचा विस्तार चौदाव्या अध्यायात आलेला आहे. तिसरा श्लोक असा आहे की मम योनिर महद ब्रह्म तस्मिन गर्भम ददाम्यहम संभवः सर्वभूताना ततो भवति भारत. हे अर्जुना, महत ब्रह्म म्हणजेच माया आणि हीच सर्व भूतांचं उत्पत्ती स्थान आहे. तिच्यामध्ये मी जगत उत्पत्तीचं बीज ठेवतो, त्यापासूनच सर्व भूतांची निर्मिती होते.
यावरील श्री ज्ञानेश्वरांच्या विवेचनामुळे हे गीता तत्व सुस्पष्ट होतं. प्रथम महदब्रह्म, अव्यक्त, प्रकृती, माया आणि अज्ञान अशी मायेची पाच नावं उद्धृत करून श्री ज्ञानेश्वर तिच्या स्वरूपाचं एक एक पदर उकळण्यास सुरुवात करतायत. आत्मस्वरूपाचं भान नाही, तसंच विपरीत जगत भासही नाही, अशी स्फुरणरहित केवळ अज्ञानावस्था म्हणजेच माया. ज्यावेळी आत्म्याला स्वस्वरूपाचा विसर पडतो त्यावेळी मात्र ही माया जागृत होते आणि जागृत होऊन आत्मसत्तेच्या आश्रयाने ब्रह्मांड पोटात साठवून गरोदर होते. असं सांगून नंतर श्री ज्ञानेश्वरांनी मायेच्या पोटातील सृष्टीपिंड कसे कसे घडते, त्याचे अवयव कोणते कोणते आहेत याचं तपशीलवार रूपकमय वर्णन केलेलं आहे. अंडज, स्वेदज, उद्भिज आणि जारज या चार प्रकारच्या जीवयोनी म्हणजेच सृष्टी गर्भाचे हातपाय आहेत. अष्टधा प्रकृती त्याचं शिर असून प्रवृत्ती पोट आहे तर निवृत्ती पाठ आहे. अशा प्रकारच्या अर्थपूर्ण रूपकांनी संपूर्ण सृष्टीचित्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. अध्याय चौदाव्यातली एकशे सहावी अशी ओवी आहे की ऐसे लेकरू एक प्रसवली हे देख, जयाचे तिन्ही लोक बाळसे गा. ज्याचं बाळसं म्हणजेच त्रैलोक्य आहे अशा लेकराला प्रकृतीने जन्म दिलाय. परमेश्वरी सत्तेवर हे जगत मायेकडून निर्माण झालेलं असल्यामुळे आदिमाया ही त्यांची आई आहे तर परमेश्वर त्याचा पिता आहे. या गीता श्लोकाचं विवरण करताना जग आणि जगदीश्वराच्या संबंधावरील श्री ज्ञानेश्वरांचा चिद्विलासवाद मनमोहकरित्या प्रकट होतो. असंख्य भेदांनी भरलेलं आणि आदी अंतांनी ग्रासलेलं हे जगत मायेमुळे भासत असलं तरी ते अनादी अनंत अद्वय परमात्म्यानेच युक्त आहे. उसळणाऱ्या आणि विरणाऱ्या लाटा जशी सागराची संतती तसंच हे चराचर परमेश्वराची संतती आहे. आणि संबंधू तोही ऐसा मृत्तिके घटू लेकरू जैसा, का पटत्व कापुसा नातू होय. एकशे विसावी ही ओवी आहे चौदाव्या अध्यायातली. घट जसे मृत्तिकेचे मूल आहे किंवा वस्त्र हे कापसाच्या सुताचं असल्यामुळे जसं कापसाचं नातवंड आहे तसा जगाचा आणि भगवंतांचा संबंध आहे. आणि म्हणूनच भगवंताला बघायचं असेल, अनुभवायचं असेल, पूजायचं असेल तर जगाला दूर लोटता येणार नाही.
एकशे सत्तावीसाव्या ओवीत ते म्हणतात की म्हणोनी जग परवते सारुनी पाहिजे माते, तैसा नोहे उखिते आघवे मीची. म्हणजे जगाला बाजूला करून त्यातली चराचरांची उपेक्षा करून मग माझा अनुभव घ्यावा. असा मी नाही तर सर्व जगासकट मी आहे. सर्व जगाची सेवा हीच परमेश्वराची सेवा आहे. साऱ्या जगावरचं प्रेम हेच परमेश्वराचं प्रेम आहे. सर्व भूत हिते रतः राहणं हीच परमेश्वराची पूजा आहे, असं बहुमोल मधुर तत्व श्री ज्ञानेश्वर आपल्या हाती देत आहेत. इथेच आपला भाग आजचा आपण संपवणार आहोत. श्री ज्ञानेश्वर महाराज.